शिरोळे दोडके वरच्या शिरा काढून आपण ते भरूनच करणार आहोत. त्याची चव वाढवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं आणि बरीच मुलं, लहान मुलं ती तशी आवडीने खात नाही. वेगळ्या पद्धतीने भरून केलं ना तर ते चवीला पण छान लागतं. राईसबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाता येतं. आता त्याच्यामधले जे कोवळ्या बिया आहेत ना त्या काढायच्यात, पूर्ण काढायचं नाही आहे. आणि त्या बिया आपण घेणार आहोत, त्याच्या जे स्टफिंग करणार आहोत त्याच्यामध्ये त्या मिक्स करून परत त्याच्यात त्या भरायच्यात. आपण टाकणार नाही आहोत काहीच, कारण त्या कोवळ्या बिया आहेत. देठांची तुम्ही चटणी करू शकता किंवा बारीक क्रश चिरून त्या भाजीत तुम्ही मिक्स करू शकता. तर त्या सगळ्या बिया आपण घेतो. बिया आपण वाटणामध्ये मिक्स करून परत त्याच्यात स्टफ करणार आहोत, म्हणजे भरणार आहोत. त्याच्यासाठी ओलं खोबरं घेतलं अर्धी वाटी, हिरवी मिरची 2, आलं लसूण 1 इंच आलं आणि 5-6 लसूण पाकळ्या, हळद, त्याच्यानंतर गरम मसाला पावडर जिरं पाव चमचा, गरम मसाला पावडर पाव चमचा आणि हे मिक्सरला पाणी न घालता कोरडं वाटून घ्यायचं मीठ चवीनुसार. आणि शेंगदाण्याचा कूट घेतला 2 टेबलस्पून, तो त्याच्यामध्ये मिक्स करून मी छान असं त्याच्यामध्ये भरून घेणार आहे. वाटण थोडं चरचरीत आहे तर थोडंसं 1 चमचा पाणी घालून त्याला अजून मऊ वाटून घेते. फोडणीसाठी एक कांदा घेतला आहे बारीक चिरून. ह्याच्यामध्ये तुम्हाला लाल मिरची, मालवणी हिरवी मिरची नसेल वापरायची तर लाल मसाला, मालवणी मसाला तुम्ही वापरू शकता, म्हणजे लाल मिरचीतलंही करू शकता. मी हिरव्या मिरचीतलं केलं आहे कारण त्याला थोडी एक वेगळी छान चव येते खोबऱ्याची. आणि आता बिया पण त्याच्यात मी त्या काढलेल्या कोवळ्या मिक्स करणार आहे आणि सगळं त्या शिरोळ्यामध्ये दोडकं शिरोळा त्याच्यात मी भरून घेणार आहे. जेवढं त्याच्यामध्ये बसेल तेवढं भरून घ्या आणि राई जिऱ्याची फोडणी देऊन वाफेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
राई, जिरं, कांदा, साधारण 2 ते 3 चमचे तेल. ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. आणि आपली सगळी शिरोळी किंवा दोडकी टाकून झाकण ठेवून उरलेलं वाटण टाकायचं आणि झाकण ठेवून झाकणात थोडं पाणी टाकायचं आणि वाफेवर आपल्याला छान ती शिजवून घ्यायची आहे. वाटणात ऑलरेडी आपण चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, तर परत ॲडिशनल त्याच्यात मीठ घालायची गरज नाही. थोडंसं नाजूक हाताने अलटीपलटी करून घ्या, कारण छान ते मऊ शिजतं दोडकं. आणि परत एक शिजवलं 5 मिनटं, आणि ते फार शिजवायला वेळ लागत नाही, 5 ने 5 10 मिनटं. गार्निशिंगवरून कोथिंबीर की भरलेलं दोडकं आपलं तयार आहे भाकरी, राईस किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी.